सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सध्या राज्यभर हनी ट्रॅप प्रकरणाची जोरदार चर्चा सुरू आहे आणि यामध्ये नाशिक शहराचं नाव आघाडीवर घेतलं जात आहे. हनी ट्रॅप प्रकरणात अनेक बडे अधिकारी अडकले असल्याची चर्चा सुरू असतानाच त्यांची नावं अद्यापही गुलदस्त्यात आहे. आता याच नावांची नाशिककरांना उत्सुकता लागली आहे. हनी ट्रॅपमधील मान्यवरांची नावं ऐकण्यास नाशिककर उत्सुक असल्याचा बॅनर नाशिक शहरात झळकतोय. नाशिक शहरातील यशवंत व्यायामशाळेसमोर हा फलक लावण्यात आलेला आहे. त्यावर मनोज अमित आणि नाशिककर असं नमूद करण्यात आलेलं आहे. नाशिककरांना हनी ट्रॅप प्रकरणातील मान्यवरांची नावं ऐकण्यास उत्सुकता असल्याचं या बॅनरमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. दरम्यान हनी ट्रॅप प्रकरणातील हॉटेल चालक आणि महसूल अधिकाऱ्यांमध्ये झालेल्या व्यवहारांची चौकशी गुप्तचर विभागाकडून सुरू आहे. मात्र अद्यापर्यंत नावं उघड झालेली नाही. त्यामुळे नाशिककरांकडून अशा प्रकारची बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. हनी ट्रॅप प्रकरणातील नावे उघड होणार का याबाबत आता चर्चांना उधाण आलंय. संजय परमार, nashik news, Nashik.